आता अमित शहा फार मोठे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा एक फोटो कोणीतरी ट्विट के केलेला आहे कारण हिंदुत्व मला अमित शहाने शिकवण्याची गरज नाहीये आणि भाजपाने तर अजिबात नाही आणि संघाने पण नाही तूर्त काय झालेलं आहे की गेले दोन तीन दिवस लोकसभेच्या म्हणजे संसदेच्या अधिवेशनामध्ये वंदे मातरम या विषयावरती चर्चा किंवा बहस एखाद्या राष्ट्रात राष्ट्रगीतावरनं बहस कशी काय होऊ शकते आणि इतक्या वर्षानंतर ह्यानं अचानक वंदे मातरम का आठवलं आपला देश त्या वंदे मातरमला दीडशे वर्ष झाली आणि भाजपचं वंदे मातरम हे फक्त वन डे मातरम आहे एका दिवसासाठी आहे वन डे मातरम कारण बाकीच्या वेळेला त्यांना त्याची काय पडलेली नाहीये भारतात काय चाललेलं आहे वंदे मातरम म्हणताना माझी माता किती दुःखात आहे याच्याकडे त्यांचं लक्ष नाही पण हिंदुत्वावरनं आम्हाला अमित शहा जे विचारतायत त्या अमित शहानं मला प्रश्न विचारायचा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुमच्या मंत्रिमंडळात गोमास खाणारे मंत्री आहेत आणि ते सांगतात की मी गोमास खातो कोण मला आडवते बघतो आणि एवढंच नाहीये तर हा एक फोटो आहे नऊ डिसेंबरचा तो त्या ते, ते जे मंत्री आहेत मी गोमास खातो कोण मला आडवते त्यांचं नाव आहे किरण रिजिजू त्यांच्याबरोबर वर अमित शहा जेवतायत आता त्यांच्या थाळीत आणि यांच्या थाळीत काय आहे मला माहिती नाही पण अमित शहाना जर हिंमत असेल माझ्या हिंदुत्वावरती त्यांना शंका घ्यायची असेल तर पहिलं रिजीजूना त्यांनी मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे कारण रिजूजू गोमास खाता ते स्वतः ते बोललेले आहेत त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो तो म्हणजे गेल्या काही दिवसात दिल्लीमध्ये संघाच्या कार्यालयासाठी प्राचीन मंदिर पाडलं ही एक बातमी जोरात चालली मी त्याच्यावरती काय के भाष्य केलं नव्हतं पण अमित शहाना मला विचारायचंय की हे मंदिर पाडताना संघाच्या कार्यालयासाठी तुम्ही मंदिर पाडून तिकडे संघाचं कार्यालय उभारताय आणि त्याच्याही पलीकडे आणखीन सांगतो ही सुद्धा गेल्या महिन्यातली एक गोष्ट आहे की मी मुख्यमंत्री असताना जणू काय म्हणजे काय संपूर्ण ती जी घटना घडली त्याला जबाबदार सरकारच आहे अशा पद्धतीने चार आकाश पाताळ एक केलं गेलं होतं तो ते प्रकरण म्हणजे पालघरमध्ये घडलेलं साधू हत्याकांडावरनं त्यांनी काही हे सोडले नाही उद्धव ठाकरेंना आणि आमच्या सर्कलला बदनाम करायची त्या साधू हत्याकांडातील संबंधित अशा व्यक्तीला भाजपात घेताना तुमचं हिंदुत्व काय मेलं होतं लाज वाटली पाहिजे अमित शहाना की त्यांनी माझ्या हिंदुत्वावरती शंका व्यक्त करताना त्यांच्या बुडाखाली जे काही हिंदुत्व आहे ते पहिलं बघायचं आणि मग त्यांनी माझ्यावरती आरोप केले पाहिजेत या न्यायमूर्तींवरती ज्या काही गोष्टी आहेत ती एका केसमुळे नाहीये त्यांची आतापर्यंतची जी काही वादग्रस्त वाटचाल आहे त्याच्यावरती काही न्यायमूर्तींनी आणि काही माजी न्यायमूर्तींनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे हा सगळा प्रकार एकत्र केल्यानंतर एका केसवर नाही झालेलं नाहीये आणि कधीही कुठल्याही बाबतीत माहिती मंदिराच्या आवारात दिवा लावण्यावरून हा जो काही वाद आहे मंदिराच्या आवारात दिवा लावला गेलाच पाहिजे तिकडे रोषणाई तिकडे हिंदू सण साजरे झालेच पाहिजे उत्सव साजरे झालेच पाहिजे या मताचा मी आहे माझी शिवसेना आहे आणि हिंदुत्वावरनं अमित शहानी शिकू नये कारण परत एकदा सांगतो की वंदे मातरम ही चर्चा त्यांनी मला असं वाटतं की संघाचे कपडे उतरवण्यासाठी घेतली की काय कारण त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आता बाहेर आल्या अगदी ते ज्यांना देव मानतात त्या श्यामाप्रसाद मुखर्जींचे सुद्धा मुस्लिम लीग वरवरचे काय साठवोटं होतं आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी चले जावला कसा विरोध केला होता फजलुल हक बरोबर बंगालच्या सरकारमध्ये ह्यांचे देव त्यांचे देव माझे नाहीत श्यामाप्रसाद मुखर्जी हे देशप्रेम बाजूला ठेवून कसे सामील झाले होते हे सगळं आता आलेलं आहे आणि तीन ठिकाणी तिकडे त्यांनी मला वाटतं मुस्लिम लीग बरोबर सरकार स्थापन केली होती आणि या हे यांचे स्थापन करते हे यांचे सीम सेंट्रल प्रोव्हिन्स आणि तीन हे हे यांचे राजकारणातले जन्मदाते आणि ते आम्हाला हे आम्हाला यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायचं त्याच्यामुळे अमित शहानी मला हिंदुत्व शिकायच्या भानगडीत पडू नये कारण जर का आणखीन काही गोष्टी काढल्या तर बऱ्याच गोष्टी त्यांच्या बाहेर येतील अगदी जिनांच्या थडग्यावरती कोणी जाऊन डोकं टेकलं होतं पासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील नवाज शरीफचा केक कोणी खाल्ला होता पासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील अगदी देशाबरोबर अतिरेकी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानबरोबर त्यांचा पुरघा क्रिकेट खेळतोय हो है, तेव्हा हिंचं हिंदुत्व कुठे जातं कोणत्या टोपीखाली धडतं अमित शहानी जर जय शाह त्यांचं ऐकत नसेल आणि त्याला हिंदुत्व मान्य नसेल तस हिंदु हिंदु तर तसं सांगायचं की मी हिंदुत्ववादी आहे पण जय शाह हिंदुत्ववादी नाही तो पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळतोय मग त्याला एकतर त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा राजीनामा द्यायला लावा नाहीतर हिंदुत्व तरी स्वीकारा नाहीतर हे तरी स्वीकारा